काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी मंगळवारी गडहिंग्लज शहरात भव्य सभा पार पडली. या सभेच्या प्रतिसादामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र स्पष्ट झालंय. जनता दलाचे नेते श्रीपतराव शिंदे यांनी महाआघाडीच्या सभेत व्यासपीठावर येऊन धनंजय महाडिक यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट करून भाजप शिवसेना युतीवर कडाडून हल्ला चढवला. शिंदे यांचे आशीर्वाद मिळाल्यानं आपल्याला दहा हत्तींचं बळ आल्याचं खासदार महाडिक यांनी नमूद केलं.
खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लज इथं हजारोंच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. माजी नगराध्यक्षा किरण कदम यांनी मतदारसंघात जाऊन जोमानं प्रचार करा असं सांगितलं. डॉक्टर नंदाताई बाभुळकर म्हणाल्या, धनंजय महाडिक यांच्या रूपानं Kolhapur ला संसदरत्न पुरस्कार मिळाला. पहिल्याच टर्ममध्ये आठ हजार कोटींचा निधी आणणाऱ्या महाडिक यांच्याकडून भविष्यात दुप्पट तिप्पट निधी येणार आणि Kolhapur जिल्ह्याचा कायापालट होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकरी आत्महत्या, जवानांची हत्या हे विषय लाजीरवाणे असताना जर कोणी त्याचा राजकारणासाठी वापर करत असेल तर भारताची जनता हे सरकार उलथवून टाकेल असं त्या म्हणाल्या. दलित महासंघाचे नेते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी मार्मिक शब्दात भाजप शिवसेना युतीवर आसूड ओढले. कोणत्या पक्षानं कुणाला गंडवलं की भाजप सेनेचे नेते जनतेला गंडवतायत असा प्रश्न सकटे यांनी उपस्थित केला. आमदार हसन मुश्रीफ म्हणाले, दोन हजार चौदा साली मोदी लाट असतानाही राष्ट्रवादीचे महाडिक निवडून आले. त्यानंतर त्यांनी संसदेत उत्तम काम करून Kolhapur चा स्वाभिमान आणि आवाज बुलंद केला. ज्या भाजप सरकारनं राफेल घोटाळा केला, शेतकरी सन्मानाच्या नावावर अपमान योजना आणली, खोटी आश्वासनं दिली, महागाई वाढवली, त्यांना जनता धडा शिकवेल असा दावा मुश्रीफ यांनी केला. गडहिंग्लजमध्ये श्रीपतराव शिंदे यांची साथ मिळाल्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेत धनंजय महाडिक यांचा विजय निश्चित झालाय असं आमदार मुश्रीफ म्हणाले. सध्याचं सरकार हे हुकुमशाहीचं सरकार आहे. खुद्द भाजपमधील खासदार आणि मंत्र्यांना सुद्धा बोलण्याचा अधिकार नाही. त्यामुळे मोदी सरकार हे हुकुमशाहीचं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, त्यासाठी हे सरकार काहीही करत नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. पुढील पाच वर्ष मोदी सरकारला मिळाली तर रस्त्यावर गोळीबार होईल. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांचे सरकार पुन्हा सत्तेवर यावं हाच आमचा अजेंडा असल्याचं श्रीपतराव शिंदे म्हणाले. सध्या मोदी सरकारच्या सगळ्याच योजना फसव्या असून देशात हुकुमशाही आली आहे. म्हणूनच ही निवडणूक महत्त्वाची असून घटना बदल नको असेल तर या सरकारला पाय उतार केल्याशिवाय गत्यंतर नाही असं श्रीपतराव शिंदे म्हणाले. त्यासाठी खासदार महाडिक यांना आमचा पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनीही ही निवडणूक देशाच्या अस्तित्वाची आणि लोकशाहीची असल्याचं सांगितलं. कोण काय करतंय, काय ठरवतंय याला महत्त्व नसून एक दिलानं महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांना जिंकून आणू असं आवाडे यांनी निक्षून सांगितलं. लोकसभा निवडणूक म्हणजे आपल्या कामाचं सादरीकरण आहे, कारण मी खासदार म्हणून जे काही करायचं होतं ते केलंय अशी भावना धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली. जनता दलाचे ज्येष्ठ नेते श्रीपतराव शिंदे यांनी दिलेला पाठिंबा आणि आशीर्वाद समाधान देणारा आहे असं महाडिक म्हणाले.
जनता दलाच्या पाठिंब्यामुळे मला दहा हत्तीचं बळ मिळालं असंही महाडिक यांनी नमूद केलं. गडहिंग्लजमधील आजच्या मेळाव्याला नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. या निमित्तानं दोन्ही काँग्रेससह महाआघाडीची ताकद दिसून आली. तजिन देसाई या विद्यार्थिनीनं कवितेच्या माध्यमातून भाजप सरकारचे वाभाडे काढले. सभेला आमदार संध्यादेवी कुपेकर, अमर चव्हाण, सतीश पाटील, किसनराव कुऱ्हाडे, बी एन पाटील मुगळीकर, विजय पाटील, रामप्पा करियार, रामराजे कुपेकर, किरण कदम, प्रकाश कांबळे, शिवाजी खोत, शिवप्रसाद तेली, रमेश रिंगणे, शिलाताई जाधव यांच्यासह मोठा जनसमुदाय उपस्थित होता.